नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर मटण रेसिपी दाखवणार आहे. तर आमच्या इथं कर्जतमध्ये मटण चांगलं भेटतं. तर तुम्हाला आता दाखवलेलं ताटात तो मसाला घेतला आहे आणि डायरेक्ट मी फोडणी म्हणजे आळणी काढण्यासाठी ते आळणी काढलं आहे आता. तर हे बघा, आता मी फ्राय क चिकन फ्राय, चिकन सॉरी नाही, muttonfry बनवत आहे. कारण रविवारचा हा ब्लॉग रविवारचा आहे. तर रविवारी मला खूपच म्हणजे रविवारचा आपला दिवस तर माहिती आहे बायकांना कसा जातो, खूप म्हणजे कामात. सकाळी नाश्ता काहीतरी स्पेशल असतो, त्यानंतर दुपारचं जेवणही स्पेशल असतं आणि बाकीची आठवड्याभराची कामं, भाजीपाला आणि घरातलं काही नीटनेटकं कर, बरीच कामं असतात. तर हे बघा, मी मटणचा फ्राय करत आहे. तर इथं तो मी मगाशी दाखवलेला तो मसाला बारीक केला आहे आणि त्याची फोडणी मी दिली आहे. आणि आमचा गावाकडला काळा मसाला आहे, त्यात मी त्याची फोडणी दिली आहे. सुकं मटण केलं आहे. बऱ्याच दिवसानंतर आणलं होतं, तर मग मिस्टरांनी जरा जास्तच आणलं होतं आणि म्हणलं जास्त आहे तर काही संपणार नाही, म्हणून मग म्हणलं चला आता फ्राय करूया आपण, तरच संपेल. कारण रविवारनंतर सोमवार येतो, तर मग सोमवारी खाता पण येत नाही शिल्लक राहिलं तर, त्याच्यामुळं मग रविवारीच हे असं फ्राय केला तरच संपेल म्हणलं. हे बघा, वरून अशी कोथिंबीर चिरून टाकली आहे, कापून टाकली आहे. आणि म्हणजे तुम्हाला पुदिनाची टेस्ट आवडत असेल तर pudina पण टाकायचा बरं का, कारण पुदिन्याने पण खूप छान टेस्ट येते. मटण किंवा चिकन असो, दोन्हीलाही मस्त टेस्ट येते पुदिन्याने. तर हे बघा, आपलं सुकं मटण तयार झालं आहे. हे बघा, त्यानं हे बघा फायनल लुक म्हणजे एकदम मस्त बनतं muttonfry. <clears throat> मुलांना माझ्या म्हणजे फ्राय असेल तरच जेवण आवडतं, नाहीतर म्हणजे आमटी वगैरे असं आवडत नाही. आमच्या सोलापूर भागात ना आमटी म्हणजे असे पातळ आमटीच लागते, ग्रेव्ही वगैरे अजिबात आवडत नाही. कारण ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी म्हटलं की कसं रस्सा असा पातळ असला पाहिजे. हे बघा, आता ते आळणी पाणी होतं ना, त्याचा आता मी तिखट रस्सा बनवणार आहे. तर हे बघा, तो मसाला आपण मगाशी खोबरं वगैरे कांदा वगैरे भाजून बारीक केला होता, त्याचाच मसाला तो मी आता तेलात टाकला आहे. आणि हे बघा, हा आमचा काळा मसाला आहे गावाकडला. तर एवढा म्हणजे भाज्या टेस्टी होतात ना या मसाल्यानी. दुसरं म्हणजे जास्त काही टाकायची गरज पडत नाही. पण मी असं नॉनव्हेजची काही भाज्या असेल तरच मग आपलं मटण मसाला वगैरे वापरते, नाही तर असं रेग्युलरच्या भाज्यांना तर मी अजिबात बाहेरचा दुसरा मसाला वापरत नाही, कारण ह्या मसाल्यानेच खूप छान टेस्ट येते. थोडी सर्दी झालेली आहे, सॉरी, त्याच्यामुळे मध्ये मध्ये आवाज हे होत आहे.
तर हे बघा, आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण त्याला सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज मैत्रिणींनो, घरी म्हणजे राहून काहीतरी सगळं बघत बघत करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. एका मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करू शकतो. तर हे बघा, आता हे रस्स्यासाठीच मी फोडणी देत आहे आणि आता बघा होत आहे रस्सा. रविवार म्हणलं की एवढी कामं राहतात ना. हे बघा, आणि पाणी होतं ते आता मी त्यात टाकलं आहे. आणि आमच्याकडे अशा प्रकारे रस्सा एकदम हेच लागतो, असं ग्रेव्ही टाईप आमच्याकडं कोणाला आवडत नाही. त्याच्यामुळे ज्वारीची भाकरी आणि नाहीतर बाजरीची भाकरी खातो आम्ही याच्यासोबत. त्याच्यामुळं चपाती वगैरे असेल तर मग त्याच्यासोबत ग्रेव्ही खायला काय वाटत नाही. आणि हा बघा, हा आमचा असा रविवारचा बेत झाला आहे. तर प्लीज माझा चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.